अगं, तुला एक सांगायचं होतं मला. अगं, माई ननंद आहे ना, त्या दिवशी भला मोठा बावला घेऊन आली. हा, आणि मी तिला विचारलं, काय ग, कुणी दिला एवढा मोठा बावला? म्हणती, माझ्या मैत्रिणीने दिला मला गिफ्ट. आता गिफ्ट आणि फिफ्ट द्यायला कोणत्या एवढ्या मैत्रिणी पडल्या का हिच्या?
Oh no!
हा? आम्हाला काही कळत नाही का? येडबीड समजित काय आम्हाला? हं? आणि त्या दिवशी भले मोठे ढीगभर अशी गुलाबाची फुलं घेऊन आली. म्हणलं, काय गं, कुठून आणली एवढी गुलाबाची फुलं? म्हणती, माझ्या मैत्रिणींनी दिलेत मला. पाय आता, मला काही कळत नाही का? अगं, त्यांच्या ते कॉलेजमध्ये ते डेज बीज चालू आहे ना ग. काय ग ते टेडी बिअर डेन, कोणता हग डेन, काय ग ते, मला तर काही नावं येते नाही बाई. व्हॅलेंटाईन डेन, किस डेन, काय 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 राहतं काय माहिती, तिचं तिलाच माहिती. आणि त्या दिवशी भली मोठी कॅडबरी आणली. हा, आणि मला म्हणती, वहिनी, इथं कॅडबरी ठेवली बरं का, घेऊ नका. आणि कुकुनी घेतली तर त्याला फक्त कॅडबरी द्या, कागद मला द्या. आता हिला काय करायचंय त्या कागदाचं? हा, कॅडबरीची कागद कुणी जपून ठेवीत काय? हा, हिला कागद लागतो जपून ठेवायला? हं? आम्हाला काही कळत नाही का? हिचं 100% लफडं आहे अगं काहीतरी बाहेर. मी तुला सांगते मम्मी, पार गॅरंटी मला. हा, त्याच्याशिवाय नाही. त्या दिवशी हिच्या बॅगेमध्ये मी एका पोराचं शर्ट पाहिलं, नवीन शर्ट घेतलं. हा, आता दुसऱ्या दिवशी व्हॅलेंटाईन डे होता, तिला द्यायचं असेल गिफ्ट बिफ्ट. हा, मग काय, यांच्याकडूनच घेतले होते पैसे. म्हणे मला कॉलेजची फी भरायची आहे, मला पैसे दे. आणि कसली फी, कसलं काय ग? हा, आम्हाला काय कळत नाही काय? मी काय तेव्हा तो शर्ट पाहिलं ना, तेव्हा मी काय बोलले नाही. पण आता हे कसे बाहेर गेलेत ना, यांना येऊ दे, मग सांगते, तिचं पितळच उघडं करते सगळ्यांसमोर. नाही तर काय, परत आमच्यावरच टोपरा बाई, हे काय लक्ष देती नाही का, काही बोलती नाही का? हा, आणि बोललं तरी तोंड दिसत आणि नाही बोललं तरी मग प्रॉब्लेम होतो परत. यांना काय बोलता येत नाही का, लक्ष देता येत नाही का? असं राहतं बाई, काय सांगते. जाऊ दे बाई, आपल्याला काही कोणाच कुटाळा नाही करायचं, पण आपलं सांगते.
<laughs> No, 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 no. <laughs>